नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 9 मार्च 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव 2024 चे आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलेले होतं? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या देशाच्या अंतर्गत 2024 मध्ये आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवचं आयोजन करण्यात आलेलं होतं. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? राष्ट्रपती नियुक्त राज्यसभा सदस्य म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या सुधा मूर्ती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला लक्षात आलं सुधा मूर्ती कोण आहेत? लिहून घ्या. भारतीय शिक्षक, लेखक, परोपकारी आणि इन्फोसिस फाउंडेशनचे त्या माजी अध्यक्षा देखील होत्या. तसेच इन्फोसिसचे जे काही सहसंस्थापक आहेत NR Narayan मूर्ती यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांना या ठिकाणी राष्ट्रपती नियुक्त राज्यसभा सदस्य म्हणून अलीकडेच त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. ठीक आहे, या ठिकाणी सुधा मूर्तींची एक मुलगी आहे, त्यांचं नाव आहे अक्षता मूर्ती. तुम्हाला आठवतंय युकेचे जे काही पंतप्रधान आहेत ऋषी सुनक यांच्या त्या पत्नी आहेत. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. सुधा मूर्तींबद्दल सांगायचं म्हटलं तर त्यांना दोन महत्त्वाचे पुरस्कार सुद्धा या ठिकाणी प्रदान करण्यात आलेले आहेत. 2006 मध्ये पद्मश्री आणि 2023 मध्ये पद्मभूषण. क्लिअर? तर 8 मार्च 2024 ला संसद सदस्य राज्यसभेचे म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवू शकता. राष्ट्रीय महिला दिवस, नॅशनल वुमन डे केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? कन्फ्युजन होऊ शकतं, तुम्ही डायरेक्ट 8 मार्च म्हणू शकतात. तुम्हाला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय किंवा जागतिक महिला दिवस विचारलं नाहीये, तुम्हाला काय विचारलं आहे? राष्ट्रीय महिला दिवस. तर 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 13 फेब्रुवारीला दरवर्षी आपण राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा करतो. या राष्ट्रीय महिला दिवसाबद्दल 2-3 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, पहिला राष्ट्रीय महिला दिवस 28 फेब्रुवारी 1909 या ठिकाणी साजरा करण्यात आला. त्यानंतर संयुक्त राष्ट्रांनी सन 1975 मध्ये जागतिक महिला वर्ष म्हणून देखील घोषित केले. सोबत सोबत जागतिक महिला दिवस हा असतो 8 मार्चला. 2024 ची थीम आहे invest in woman accelerate progress, म्हणजेच महिलांमध्ये गुंतवणूक करा, प्रगतीला गती द्या. कन्फ्युजन दूर झालं तुमचं? ठीक आहे. या ठिकाणी आता काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थितपणे लिहून घ्या. जसं की राष्ट्रीय महिला दिवस आपण आत्ताच पाहिलं 13 फेब्रुवारीला भारताच्या ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, कवयित्री आणि गानकोकिळा ज्याला आपण म्हणतो सरोजिनी नायडू यांचा हा जन्मदिवस आहे.
तो त्यांचा जन्मदिवस आपण राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा करतो. सरोजिनी नायडूंबद्दल सांगायचं म्हटलं तर देशातील पहिल्या महिला राज्यपालपदी त्यांची नियुक्ती झाली होती. तसेच उत्तर प्रदेशच्या सुद्धा त्या पहिल्या महिला राज्यपाल म्हणून त्यांनी कार्यभार या ठिकाणी सांभाळलेला होता. जर तुम्हाला असं विचारलं जे काय इंडियन नॅशनल काँग्रेस आहे INC, त्याच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष कोण आहेत, तर तेव्हा सुद्धा उत्तर असणार आहे सरोजिनी नायडू. परंतु काही जणांना वाटेल की सर ॲनी बेसेंट होते, पण तुम्हाला प्रश्न काय आहे, इंडियन नॅशनल काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष कोण आहेत, तेव्हा उत्तर असणार आहे सरोजिनी नायडू. ठीक आहे, आता या ठिकाणी महिला दिवस आहे तर त्याच्याबद्दल काही 3-4 पॉईंट्स आहेत, लगेच लेटेस्ट आहेत ते लिहून घ्या. जसं की भारतातील पहिले FLO औद्योगिक उद्यान, FLO म्हणजे काय, फर्स्ट ऑल वुमन ओन, म्हणजे त्या ठिकाणी सगळ्या कोण असणार आहेत त्या इंडस्ट्रीमध्ये महिला असणार आहेत. तर ते पार्क या ठिकाणी उघडण्यात आलं हैदराबादमध्ये. महिला कामगारांना मासिक पाळीच्या रजेचा हक्क देणारा पहिला युरोपीय देश स्पेन आहे. सर्वांसाठी पिरियड्सचे जे काही प्रोडक्ट्स असतात, उत्पादने असतात, ते मोफत देणारा जगातील पहिला देश ठरला आहे स्कॉटलँड. महिलांना मतदानाचा अधिकार देणारा पहिला देश आहे न्यूझीलंड. 1893 मध्ये हे या ठिकाणी अधिकार देण्यात आले. त्याच्यानंतर लेटेस्ट पाहिलं तर मिस इंडिया वर्ल्ड 2023 बनलेले आहेत नंदिनी गुप्ता, ज्या की राजस्थान राज्याला बिलॉंग करतात. ठीक आहे, अजून एक एक्स्ट्रा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिवस तो असतो 15 ऑक्टोबरला. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे, एक एक गोष्ट जेवढीही मी तुम्हाला एक्स्ट्रा माहिती सांगत असतो दररोज व्यवस्थितपणे वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. जसं की तुम्हाला माहित आहे, ऑलरेडी सांगितलं आहे, 2024 मध्ये पोलीस भरती असो किंवा कोणतीही प्रकारची एक्झाम असो किंवा परीक्षा असो, राज्याची असो केंद्राची असो, सर्वच परीक्षांसाठी उपयुक्त अशी व्हिडिओ सिरीज आपण दररोज संध्याकाळी 7:30 या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये टॉपिक सांगायचं म्हटलं तर लक्षात असू द्या, चंद्रयान 3, महत्त्वाचे निर्देशांक, 2023 मध्ये जेवढ्याही परीक्षा झाल्या त्या परीक्षामध्ये आलेले चालू घडामोडीचे प्रश्न, भारतरत्न, अर्थसंकल्प, G20, खेळ आणि खेळाडू, maharashtra मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, अशा वेगवेगळ्या टॉपिकवरती आपण या ठिकाणी व्हिडिओ कव्हर करत असतो. जसं तुम्ही सकाळी 6चे व्हिडिओ पाहता तसंच संध्याकाळी 7:30चे व्हिडिओ आपण या ठिकाणी सुरू केले आहेत. अवश्य वेळात वेळ काढून ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहायला सुरुवात करा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, स्वतःचा OTT platform तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हा प्रश्न का महत्त्वाचा आहे तर लिहून घ्या, भारताचे पहिले सरकार समर्थित हे OTT platform आहे केरळचं, त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये OTT याचा फुल फॉर्म विचारला जातो, तर लिहून घ्या, ओव्हर the top असा याचा फुल फॉर्म आहे. आणि केरळमध्ये जे काही OTT platform launch करण्यात आलेलं आहे सरकार समर्थित असलेलं, तर लिहून घ्या सी स्पेस असं त्या OTT प्लॅटफॉर्मचं नाव आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? प्रथम प्रथम या ठिकाणी घटनेबद्दल, तर लगेच वेगवेगळ्या या ठिकाणी जे काही प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की प्रादेशिक भाषेमध्ये निकाल प्रकाशित करणारे पहिले उच्च न्यायालय आहे केरळचं. भारतातील पहिले कृषी डेटा एक्सचेंज सुरू झाला तेलंगणामध्ये.
24/7 व्हिडिओ बँकिंग सेवा देणारी भारतातील पहिली बँक आहे AU small finance bank. ड्रोनसाठी भारतातील पहिले कॉमन टेस्टिंग सेंटर उघडण्यात आले तमिळनाडूमध्ये. भारतातील पहिले जैवविविधता असलेले गाव ॲटलस नावाचं आहे मायम गोव्यामध्ये. भारतातील पहिले 3D printed post office सुरू झालं बेंगलोरमध्ये. भारतातील पहिली हायड्रोजन बस सेवा लेहमध्ये सुरू झाली. पहिले AI शहर लखनौमध्ये. AIचा फुल फॉर्म काय? Artificial intelligence. देशातील पहिले सायबर सुरक्षा केंद्र चंदीगडमध्ये आणि स्वतःचा OTT platform तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ राज्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. शेतकऱ्यांची गोदाम रसद सुलभ करण्यासाठी ई किसान उपज निधी कोणी सुरू केलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पियुष गोयल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे? मग शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला योग्य भाव मिळण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. तर शेतकऱ्यांची गोदाम रसद सुलभ करण्यासाठी ई किसान उपज निधी या ठिकाणी सुरू केलेली आहे पियुष गोयलने. ठीक आहे, पियुष गोयल यांनी अजून एक या ठिकाणी काय केलेलं आहे? तर चक्षू नावाचं एक पोर्टल आहे ते लॉन्च केलेलं आहे. कशासाठी? तर ऑनलाईन फसवणूक होऊ नये याच्यासाठी चक्षू नावाचं पोर्टल लॉन्च केलं आहे. चक्षू पोर्टलद्वारे वापरकर्ते फसवणूक कॉल आणि संदेशांबद्दल तक्रार करू शकतात. मला फक्त कमेंट करून सांगा मग पियुष गोयल यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचं मंत्रिपद त्यांच्याकडे आहे, एवढं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. गेवरा नावाची एक माईन आहे, खाण आहे, कोणत्या खनिजाशी संबंधित आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कोळसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. गेवरा नावाची खाण कुठे आहे? तर छत्तीसगडमध्ये ही खाण स्थित आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या. सध्याच्या 52.5 दशलक्ष टनवरून वार्षिक 70 दशलक्ष टन उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी या खाणीला पर्यावरणीय मंजुरी देण्यात आलेली आहे. ही जी काही खाण आहे ही खाण का महत्वाची आहे? गेवरा खाण तर जगातील चौथी सर्वात मोठी कोळसा खाण ही आहे, जी की छत्तीसगडमध्ये आहे आणि या खाणीची लांबी सुमारे 10 किलोमीटर आहे आणि रुंदी 4 किलोमीटर आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. IAA golden compass पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीनिवासन के स्वामी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी IAA golden compass पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. लिहून घ्या 2-3 पॉईंट. पेनांग मलेशिया या ठिकाणी 45वी IAA world Congress या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती परिषद. याच्यामध्ये IAA म्हणजेच इंटरनॅशनल ॲडव्हर्टायझिंग असोसिएशन, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय जाहिरात संघटना, यांच्या परिषदेमध्ये IAA golden compass पुरस्कार देण्यात आला आहे श्रीनिवासन के स्वामी यांना. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या पुरस्काराबद्दल. तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. जसं की जागतिक जल पुरस्कार 2023-24 नोएडाला देण्यात आला.
KPP Nambiar पुरस्कार 2024 एस सोमनाथ यांना. 33वा GD Birla पुरस्कार अदिती सेन दे यांना. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन झालं आहे. maharashtra भूषण पुरस्कार 2023चा देण्यात आला अशोक सराफ यांना आणि maharashtra भूषण पुरस्कार 2024चा देण्यात आला डॉक्टर प्रदीप महाजन यांना. त्यानंतर सनातन शिरोमणी या पदवीने सन्मानित करण्यात आलं नरेंद्र मोदी यांना. maharashtra शासनाचा महागौरव 2024 पुरस्कार देण्यात आला निखिल वाघ यांना. इंडिया UK achievers award हा देण्यात आला जोया अख्तर आणि अस्मा खान यांना. आणि फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान Chevalier de la Legion d'Honneur हा देण्यात आला शशी थरूर यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. भारतातील बेरोजगारीचा जो काही दर आहे तो मागील वर्षातील 3.6% वरून 2023मध्ये किती टक्क्यांवरती आलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 3.6% होता, तो डिक्रीज होऊन आता 3.1% या ठिकाणी झालेला आहे. याच्याबद्दल 2-3 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. पहिली गोष्ट, हा जो काही अहवाल आहे तो कोणी सादर केला आहे? तर नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिसने जारी केलेला हा अहवाल आहे. नवीनतम रोजगार बेरोजगारी निर्देशक हा अहवाल आहे. भारतातील बेरोजगारीचा दर मागील वर्षातील 3.6% वरून 2023मध्ये 3.1% आलेला आहे. जर तुम्हाला असं विचारलं ग्रामीण भागातील जो काही बेरोजगारीचा दर आहे तो किती आहे, तर महिलांमध्ये आहे 1.9% आणि पुरुषांच्या बाबतीत पाहिलं तर 2.7%. आणि शहरी भागामध्ये बेरोजगारीचा दर बघितलं तर महिलांमध्ये आहे 7.5% आणि पुरुषांमध्ये आहे 4.4%. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. कोणत्या फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्मने IRCTC सोबत एक सामंजस्य करार केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, स्विगी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जसं की तुम्हाला माहित आहे झोमॅटो आहे, फूड पांडा आहे, डॉमिनोज आहे, स्विगी आहे, हे काय आहेत तर या ठिकाणी फूड डिलिव्हरी चेन्स आहेत. तर त्यांनी या ठिकाणी IRCTC सोबत सामंजस्य करार केलेला आहे. कशासाठी? तर ज्या अंतर्गत ते ट्रेनमध्ये प्री ऑर्डर केलेले अन्न वितरित करू शकतील या उद्देशाने स्विगीने IRCTC सोबत सामंजस्य करार केलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. कोणती कंपनी एड्रेनालाईन पंपिंग फॉर्म्युला 1 किंवा F1 motor रेसिंगमध्ये वापरल्या जाणाऱ्या इंधनाचे उत्पादन सुरू करणार आहे? तर पर्याय क्रमांक C, Indian Oil Corporation Limited ही जी काय IOCL company आहे ती या ठिकाणी या इंधनाचे उत्पादन सुरू करणार आहे. कोणत्या? तर फॉर्म्युला 1 किंवा F1 motor रेसिंगमध्ये वापरल्या जाणाऱ्या इंधनाचे प्रोडक्शन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. The Gems of Indian Art नावाचं पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हरीश खुल्लर असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाचे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच नवनवीन पुस्तक आणि त्यांचे जे काही लेखक आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की वाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक आहेत S Jaishankar. Anger Management the Troubled Diplomatic Relationship Between India and Pakistan या पुस्तकाचे लेखक आहेत अजय बिसारिया.
Gandhi a life in three campaigns हे पुस्तक लिहिले आहे MJ Akbar यांनी. ॲज the wheel turns हे पुस्तक लिहिले आहे रणजित प्रताप यांनी. आसाम ब्रेव्ह हर्ट्स लचित बरफुकन हे पुस्तक लिहिले आहे अरूप कुमार दत्ता यांनी. Sculpted Stones Mysteries of Mamallapuram हे पुस्तक लिहिले आहे अश्विन प्रभू यांनी. स्वॅलोविंग द सन हे पुस्तक लिहिले आहे लक्ष्मीपुरी यांनी आणि The Gems of Indian Art हे पुस्तक लिहिले आहे हरीश खुल्लर यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. पहिला भारत स्टीम बॉयलर एक्स्पो 2024 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. स्टीम बॉयलर वापरणाऱ्या विविध उद्योगांची वाढ आणि कार्यक्षमता वाढवणे, ज्ञान आणि अनुभवांची देवाणघेवाण सुलभ करणे हे या प्रदर्शनाच्या मागचं काय आहे? मेन पर्पज आहे, उद्दिष्ट आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. स्वदेश दर्शन योजना केव्हा लॉन्च करण्यात आलेली योजना आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 2015 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 3-4 पॉईंट लिहून घ्या जाता जाता. हे जे काही योजना आहे स्वदेश दर्शन योजना कोणत्या मंत्रालयाची योजना आहे? तर पर्यटन मंत्रालयाची योजना आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर देशातील शाश्वत आणि जबाबदार पर्यटन स्थळे विकसित करणे हे याच्या मागचा मेन उद्देश आहे. ही 100% केंद्रीय अर्थसहाय्य योजना आहे. PM Narendra मोदींनी चित्रकूटंदर स्वदेश दर्शन 2.0 मध्ये चित्रकूट घाटावर अध्यात्माचा अनुभव प्रकल्पाची नुकतीच पायाभरणी केलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, झारखंडमध्ये विधवा पुनर्विवाह योजनेअंतर्गत किती प्रोत्साहनपर रक्कम दिली जाणार आहे? 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख की 3 लाख? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.